समाधान झालंय का तुमच्या बैठकीनंतर समाधानी आहात का दादा पवार सोबत माझी बैठक झाली आता माझ्यासोबत माझं शिष्टमंडळ त्या ठिकाणी होतं बरं शिष्टमंडळासोबत दु, दु, दादांनी चर्चा केली आमचं म्हणणं पहिला प्रश्न आमचा असा होता की दादा आमच्यावर हल्ला तुमच्या कार्यकर्त्यांनी केला बरं आमची काय चूक होती हा आम्ही दादाना प्रश्न विचारला दादानी त्या प्रश्नावर उत्तर दिलं जे झालंय ते अत्यंत चुकीचं झालंय महाराष्ट्राच्या राजकारण समाजकारणामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे त्याच दिवशी मी ऍक्शन घेतले म्हणून त्यांनी मला सांगितलं त्या कार्यकर्त्याला किंवा त्या पदाधिकाऱ्याला मी पक्षातून काढून टाकले अशा पद्धतीचं दादानी उत्तर मला त्या ठिकाणी दिलं दुसरा विषय होता ज्यावेळेस तटकरेंना निवेदन दिलं निवेदन दिल्याच्या नंतर मारहाण झाली आणि मारहाणी नंतर आम्हाला पोलिसांनी लातूर पोलिसांनी मदत केली नाही किरकोळ गुन्हे दाखल केल्याच्या नंतर त्या लोकांना पहाटे जामीन दिला जातो पहाटे आटकन पहाटेच जामीन त्या ठिकाणी दिला जातो यावरही आम्ही शंका दादांपासून उपस्थित केली त्यावेळेस दादानी तात्काळ लातूर एसपींना फोन केला आमच्या समोर आणि फोनवरती सांगितलं त्या छावाच्या कार्यकर्त्यांना ज्या लोकांनी मारले त्या लोकांवरती कडक शासन झालं पाहिजे तो स्व पक्षाचा असो किंवा विरोधी पक्षाचा असो त्याचा विचार ये, त्या ले ले। त्या त्या करू नका कारण या महाराष्ट्रात अशा गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही दादानी स्पष्ट भाषेत त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आता उद्या मी गेल्याच्या नंतर लातूर एसपींना भेटणार आहे आणि लातूर एसपींनी पण दादांना सांगितले की त्यांचा पूर्वनी जबाब मी घेऊन पुन्हा एकदा त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीने गुन्हा दाखल करून पुढील कारवाई आम्ही करू अशा पद्धतीचं लातूर असतील कोकाटेंच्या कोकाटेच्या अजित दादा जरी। पवार यांना आम्ही निवेदन सांगितलं की दादा अतिशय असंवेदनशील कृषी मंत्री आपण या ठिकाणी राज्याला दिलेला आहे तो कृषी मंत्री राहायच्या लायकीचा व्यक्ती नाही त्याला तुम्ही मंत्रिमंडळातून हाकलून द्या अशी आम्ही मागणी अजितदादाना यावेळी केली त्यांनी आम्हाला एकच सांगितलंय मला मंगळवारपर्यंत वेळ द्या काही ना काही निर्णय मी घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मागणीला नक्कीच मी मार्ग देईन आणि निर्णय घेईन आणि मी शब्दाचा पक्का आहे असंही ते त्यांनी त्यावेळेस शब्द वापरलेला आहे त्यामुळं आम्ही मंगळवारपर्यंत थांबू जर मंगळवारपर्यंत तुझा माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला तर छावा संघटना आणि महाराष्ट्रातले शेतकरी पुन्हा एकदा अजित दादा पवार यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत एवढं या ठिकाणी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला नमूद करतो नाही आता ना एक ना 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 हो लक्षात घ्या मी एक आंदोलन करता म्हणून आणि ते राज्यकर्ते म्हणून दोन दिवसाचा त्यांनी मला वेळ मागितलेला आहे दोन दिवस वेळ देणं ही माझी एक आंदोलनकर्ता म्हणून नैतिक जबाबदारी आहे दोन दिवसाचा वेळ मी त्यांना दिलाय दोन दिवसात मानेकराव कोकणांचा राजीनामा नाही झाला त्यांना त्या पदावर नाही हटवलं तर मग छावा संघटना महाराष्ट्रात चर्चा करणार होता तुम्ही ऑन कॅमेरा चर्चा झाली का किंवा बंद ऑन ऑन कॅमेरा ऑन कॅमेरा चर्चा झाली त्यांचे शासकीय कॅमेरे होते त्यांनी ते आम्हाला फुटेज देतो म्हणून असं सांगितलंय ते आम्हाला फुटेज आले की आम्ही परत निघाला होता अजित होता। परत या ठिकाणी आला आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की आम्ही ऑन कॅमेरा चर्चा करणार नाही म्हणून मी राग राग निघालो होतो शेवटी काय आज आम्ही प्रामाणिकपणाने काम करणारे कार्यकर्ते आहोत आमच्या बापाच्या नावावर तीन एकरचा सात आहे ज्या माझ्या माझ्यासोबत मार खाल्लाय त्यांच्या त्यांच्या बापाच्या नावाने तीन एकरचा सात बार एक लक्षात घ्या आम्ही अतिशय घरावर तुळशी पात्र ठेवून या शेतकऱ्यांसाठी काम करतोय समाजासाठी काम करतोय आम्हाला कुठल्या राज्यातल्या लोकांनी डाग नाही लावला पाहिजे आमच्यावर कुठली शंका निर्माण नाही झाली पाहिजे ही भावना त्या पाठी मागतील आम्हाला काही मीडियाला मध्ये घेऊन जाऊन हिरो व्हायचं नाही फक्त एवढंच झालं पाहिजे की मीडियाच्या समोर झालं पाहिजे का तर राज्याला कळाल्या पाहिजे अजित दादा पवार आणि या पवारांच्या समोर चर्चा झालेली आहे परंतु त्यांचा काही आहे मला माहित नाही शासकीय प्रोटोकॉल या ठिकाणच्या डिपार्टमेंटनं सांगितलं की आमच्याकडे जे कॅमेरे आहेत मधले त्यांच्या शासकीय त्यांचे कॅमेऱ्यातील जे काही फुटेज देऊ ब्रीफ करा चर्चा काय झाली जणांचे शिष्टमंडळ गेलं होतं त्यामध्ये तुमचा एक कार्यकर्ता होता जो त्या दिवशी तुमच्या सोबत होता ब्रीफ बैठकीत काय झालं तुम्ही सुरुवात कशी केली किंवा दादांनी काय नाही दादांना मी गेल्या गेल्या सांगितलं की दादा तुमच्या लोकांनी आम्हाला का मारलंय याचं मला उत्तर पाहिजे कारण मी दादांकडे आलोय तेवढ्यासाठी की मला का मारले हे आमचं काय चुकलं हे सांगा कृषी मंत्र्याच्या विरोधात निवेदन दिलं कृषी मंत्र्याला पदावून काढा म्हणणं आमचं चुकतंय का शेतकऱ्यांच्या पोरांचं हा प्रश्न विचारला तटकरेंना निवेदन दिलं त्या प्रदेशाध्यक्षाच्या समोर निवेदन दिल्याच्या नंतर तुमचा प्रदेश प्रदेशाध्यक्ष येऊन आम्हाला मारतो त्यावेळेस दादानी अतिशय संवेदनशील भाषेत आम्हाला सांगितलं की हे प्रकार घडलेला तो चुकीचा आहे त्याला मी तात्काळ पक्षातून काढून टाकले आणि दुसरंही सांगितलंय की इथून पुढे त्या व्यक्तीला त्या पक्षामध्ये मी स्थान देणार नाही मंगळवारपर्यंत मंगळवारपर्यंत जी वेळ मागितली मंगळवारपर्यंत नेमकं काय होणार आहे आहे लक्षात घ्या काय घडणार आहे मंगळवारपर्यंतची जी वेळ मागितली ती नेमकी कशासाठी मागितलेली आहे मंगळवारपर्यंत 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 अजितदादानी जो आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे कृषी मंत्र्याचं कृषी मंत्र्याला या मंत्रिमंडळातून हकला म्हणून छावा संघटनेचं निवेदन आहे तमाम शेतकऱ्यांची मागणी आहे महाराष्ट्रातल्या त्या, त्या निवेदनावर दादा बोलताना असं म्हणले की मंगळवारी तुमच्या मनासारखा निर्णय होईल आणि तुम्हाला मंगळवारी कळेल मी मी शब्दाचा पक्का आहे आता त्याच्यात दादाचं काय तुम्हाला तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अनुभव दादाचा तुम्हाला घ्या एक लक्षात घ्या जर नाही झाला एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या जर दादांनी माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही घेतला त्यांना त्या पदावर नाही हटवलं तर छावा संघटना भी शब्दाची पक्की आहे तुम्हाला अजित पवारांच्या दारात आंदोलन झालेलं दिसत मुंबई जिथं कुठं अजितदादा जास्त वेळ राहतात तिथं आम्ही त्या ठिकाणी करू अजित पवार यांच्यावर अंतर्गत गुन्हा दाखल करायची मागणी होती हो आता आता अजितदादानी एसपीना सांगितलेला आहे आणि एसपीनी पण अजितदादाना सांगितलंय की जे काही त्यांचं म्हणणं आहे ते पूर्वनी जबाबामध्ये आम्ही नोंदवून घेऊ त्या पद्धतीने आम्ही कारवाई करू इथून मी लातूरला गेल्याबरोबर पहिलं काम तेच करणार आहे लातूरचा मीडिया तिथं सोबत राहील बैठक झाली बैठकीत लातूर बैठकीत बैठक सुरू हो नाही बैठक बैठक सुरू व्हायच्या आधी मोबाईल काढल्या त्यांचा ते सिक्युरिटीचा प्रश्न असेल किंवा अंतर्गत प्रोटोकॉलचा काही विषय असेल मोबाईल काढून गेला असू शकते ना आता ते अजित पवारांनी एवढी तास्ती घेतली एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या तुम्ही सुरुवातीला म्हणाले की माध्यमांच्या कॅमेऱ्यासमोर चर्चा होईल पण तुम्ही जेव्हा आतमध्ये होते तेव्हा आमच्यासाठी एक लक्षात घ्या कॅमेरे बाहेर होते एक लक्षात घ्या आमच्यासाठी निर्णय महत्वाचे आमच्यासाठी निर्णय होणं महत्वाचं आहे आमच्यावर जे हल्ला झाला त्याच्यावर कारवाईचा आम्ही शब्द घेतलेला आहे एसपी आमच्या समोर शब्द दिलेला आहे आणि कृषी मंत्र्याचा जो विषय आहे त्याच्यावर आम्हाला मंगळवारपर्यंत डेड ओके धन्यवाद धन्यवाद धन्यवाद